नमस्कार, आपले सरकार या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बातमी आहे महत्त्वाची. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रशासनाचे उत्तर मानधनवाढीचा अजूनही प्रस्ताव तयार नाही. जुलै महिन्याच्या अखेरपर्यंत प्रस्ताव शासनाकडे सादर केला जाईल. मागणी मासिक पेन्शन लागू करा. प्रशासनाचे उत्तर प्रस्ताव तयार होऊन शासनाकडे विविध विभागाकडे सादर केला आहे. वित्त विभागाकडे पाठवणे अजून बाकी आहे. सर्व प्रक्रिया जुलै अखेरपर्यंत पूर्ण केली जाईल. मागणी ग्रॅज्युटी ताबडतोब लागू करा. प्रशासनाचे उत्तर प्रस्ताव शासनाकडे पाठवला आहे. सर्वोच्च न्यायालयाचे आदेश पालन केले जाईल. मागणी 10वी पास मदतनीसाची सेविकापदी थेट नियुक्ती ताबडतोब सुरू करा. 2 ऑगस्टला तारीख आहे. मागणी आजारापासून रजा मंजूर करा. प्रशासनाचे उत्तर प्रस्ताव तयार करून शासनाला सादर केला आहे. मागणी कोरोना काळातील बुडलेल्या 26 दिवसाच्या उन्हाळी सुट्टीमध्ये मानधन देण्यात यावे. प्रशासनाने उत्तर या त्या वर्षाची निधी केंद्राकडे परत गेला आहे, तो मिळवा यासाठी निश्चित केले जातील. मागणी महानगरवाढीची 4000 ते 8000 रुपये करा. प्रशासनाचे उत्तर प्रस्ताव तयार करून शासनाकडे दिला जाईल. आपल्याला हातात मोजके दिवस शिल्लक आहेत, त्यामुळे या मुर्दाड शासन प्रशासनाकडून काही मिळवायचे असेल तर आंदोलन तीव्र करण्या वाचून दुसरा पर्याय नाही. म्हणून या बैठकीनंतर कृती समितीने प्रतिनिधी चर्चा केली झाली. ही चर्चा व या आधी ऑनलाईन बैठक घेतलेल्या निर्णयानुसार खालील आंदोलन करण्यात येणार आहेत. 15 जुलैपासून प्रकल्प व जिल्हा स्तरावर जोरदार शक्ती प्रदर्शन करून निवेदन घ्यावे. या प्रसंगी गंभीर आहे. आता अंगणवाडी कर्मचारी कृती खंबीर आहेत हे शासनाच्या लक्षात आणण्यासाठी तीव्र आंदोलन करणे गरजेचे आहे. तरी सर्वांनी एल्गार पुरस्कारासाठी सज्ज व्हावे. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीचे करिता एम. ए. पाटील, दिलीप उटाणे, भगवान देशमुख, जीवन सोरडे, कमल पुळेकर, जयश्री पाटील. धन्यवाद.